जरा इश्क़ को जरा दर्द को जिंदा मौत को लिखा है, जरा आहिस्ता खोलना किताब अंदर दिल रखा है. दोस्तो, हे माझं खयाल नावाचं पुस्तक आहे. आपण सगळ्यांनी वाचावं आणि अभिप्राय कळवावा. शायरीचं पुस्तक जेव्हा त्या प्रवासामध्ये होतं आणि जेव्हा जस्ट कंप्लीट झालं होतं पुस्तक, तेव्हा शरददादांना मी दाखवलं आणि शरददादा म्हटलेत की आपण हे करूयात. तेव्हा एक प्रकाशक नव्या शायरला प्रकाशनासाठी प्रोत्साहित करतो की तू हे पुस्तक प्रकाशित केलं पाहिजेत आणि लोकांपर्यंत ते गेलं पाहिजेत. तर शरददादांचे आणि न्यू इराचे मनापासून धन्यवाद की त्यांनी खयाल हे जे पुस्तक आहे ते प्रकाशित केलं आणि लोकांपर्यंत पोचवलं. आपल्या सगळ्यांना जी शायरी ज्यांना आवडते ह्या सगळ्यांना मनापासून विनंती की आपण सगळ्यांनी हे पुस्तक वाचावं, प्रतिक्रिया कळवाव्यात, त्याच्यातल्या काही उणीवा असतील त्यासुद्धा कळवाव्यात. धन्यवाद.